तुम्ही जे अ, प्रश्न विचारला त्याला सध्या जेनझी सिच्युएशनशिप एक शब्द वापरतात, ते आमच्याकडे खूप येतात आणि की we are in a situationship. तर ह्याच्याशी डील करताना आम्हाला प्रॉब्लेम पण खूप येतो. जसं सरांनी सांगितलं, समाज व्यवस्था आहे आपल्याकडे, त्याचे काही लिमिटेशन्स आहेत आणि ते त्यांना समजावून देणं खूप गरजेचं आहे. तर ह्याचं बेसिक उत्तर एवढंच आहे की रिलेशन कुठलंही असो, मित्र असो, भाऊ असो, बहीण असो, प्रत्येक रिलेशनचे एक लिमिटेशन्स आहेत. बरोबर आहे. तुम्ही बहीण भाऊ लहान असता एका बेडवर झोपता, मोठे झाल्यावर नाही झोपत. हे लिमिटेशन्स आहेत.
येस.
हे तुम्हाला बाकी रिलेशन मध्येही समजणं गरजेचं आहे. त्या रिलेशनशिपचे जे बाउंड्रीज आहेत ते तुम्हाला समजणं खूप गरजेचं आहे आणि त्या मुलांना ते समजणं खूप गरजेचं आहे. पण झालंय असं की ते पूर्ण लॉटच जेनझी म्हणून फेमस स्वतःला करून घेऊन त्या गोष्टीला नॉर्मलाइज करायचा प्रयत्न चालू आहे आणि तिथे मग समाजाचा रोल येतो की जिथे स्ट्रिक्ट व्हायचं तिथे स्ट्रिक्ट व्हावंच लागेल. जर समाज व्यवस्था किंवा ज्याला कल्चरल बाउंड्रीज म्हणतो त्याला जर आपण कुठेतरी लूज सोडलं तर मग सगळंच ढासळेल आणि मग युके सारखी वेळ येईल आपल्यावर की कोणीच कोणाचं राहणार नाही. त्यामुळे ते बाउंड्रीज समजवणं, मे बी हे दोन चार वर्षात हे खूप वर आलं, पण ते तसंच पुढच्या दोन चार वर्षात खाली जावं.